नमस्कार, Shabda Shakti या वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. शहापूर उपजिल्हा रुग्णालयाचा चेहरा बदलणार. शहापूर उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य सेवेबद्दल रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांचे नेहमीच आरडाओरडा असायचा. आता मात्र हळूहळू का होईना येथील आरोग्य सेवा सुधारत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. नुकताच शहापूर तालुक्याचे आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते शहापूर उपजिल्हा रुग्णालयात मिल्क बँक, डायलिसिस वार्ड व नवजात शिशु कक्ष या अद्ययावत आरोग्य सेवांचा उद्घाटन समारंभ पार पडला. शहापूर तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. जवळपास दोन लाख लोकसंख्या असलेल्या तालुक्यातील गोरगरीब आदिवासी रुग्णांना शासकीय आरोग्य सेवा सुविधा मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे शहापूर उपजिल्हा रुग्णालय. येथील आरोग्य सुविधा हळूहळू का होईना सुधारत असल्याचे येथील रुग्णांना काहीसा दिलासा मिळत आहे. औषधे मिळण्याची वेळ देखील वाढवण्यात आली असून ओ पी डी देखील संध्याकाळ सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सुरूच राहणार आहे. त्याचबरोबर येथील डॉक्टरांना निवासस्थानी राहण्याचे आदेश देखील देण्यात आल्याचे महिनाभरापूर्वी रुजू झालेले उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक प्रसाद भंडारी यांनी सांगितले. नवजात शिशूंना जन्मताच आरोग्य सेवेची गरज भासल्यास त्यांच्यासाठी सात बेडचे अद्ययावत नवजात शिशु कक्ष नुकताच सुरू करण्यात आले आहे. याशिवाय मिल्क बँक देखील सुरू करण्यात आली, तर चार बेडचे अत्याधुनिक पद्धतीचा डायलिसिस वार्ड देखील सुरू करण्यात आला आहे. एकंदरीत शहापूर उपजिल्हा रुग्णालय उशिरा का होईना कात टाकत आहे. नव्याने सुरू करण्यात आलेल्या या आरोग्य सुविधांचा गरोदर माता, नवजात शिशु व डायलिसिस रुग्ण यांना नक्कीच फायदा होणार आहे. आपल्या जवळच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी Shabda Shakti. तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक अविनाश कापडणे, मी निवेदिका दुर्गा गुरुनाथ सोनारे. धन्यवाद.